नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एकशे पन्नास घरगुती वस्तूंची नावे मराठी आणि इंग्रजीमध्ये बघणार आहोत. म्हणजे इंग्रजीमधल्या जे घरगुती नाव आहे, घरगुती वस्तूचं जे नाव आहे त्यांना मराठीमध्ये काय म्हणतात पाहणार आहोत. ही सगळी घरगुती वस्तूंची नावं तुम्ही तुमच्या इंग्रजी वहीमध्ये लिहायची आहेत. आज आपण फक्त वीस वस्तूंची नावं बघणार आहोत किंवा पंचवीस वस्तूंची नावं बघणार आहोत. ही एकशे पन्नास एकदम बघणार नाही आहेत. तर पहिलं नाव बघा काय आहे, C O M B comb. Comb म्हणजे कंगवा, आपण रोजानं भांग पाडतो तो. P L A N T plant, plant म्हणजे रोपटे. Umbrella, U M B R E double L A, umbrella म्हणजे छत्री. Door, D double O R, door म्हणजे दरवाजा. B U double T O N button, button म्हणजे गुंडी, म्हणजे आपल्या शर्टाची जी बटणं आहेत याला आपण बटन, आपण जास्त वापर बटनचाच करतो, परंतु मराठीमध्ये ॲक्च्युली बटनला गुंडे असं म्हणतात. T O R C H torch, torch म्हणजे बॅटरी, तिला विजेरी मराठीमध्ये म्हणतात किंवा मशाल म्हणतात, पण आपण बॅटरी हा शब्द जास्त वापरतो, इंग्रजी शब्दच वापरतो. Chair, C H A I R, chair म्हणजे खुर्ची जिच्यावर आपण बसतो. Door mat, D double O R M A T, door mat म्हणजे प्रवेशद्वाराजवळील पायधूळ झटकण्यासाठी जी चटई असते त्याला आपण काय म्हणतो म्हणतो डोअर मॅट असं म्हणतो. Window, W I N D O W, window म्हणजे खिडकी. Lock, L O C K, lock म्हणजे कुलूप. S T I C K stick, stick म्हणजे काठी. ओके, आता पुढचे शब्द बघा. टोस्टर, टोस्टर म्हणजे पाव भाजण्यासाठीचं जे यंत्र आपण घरामध्ये वापरतो त्याला टोस्टर असं म्हणतात. बऱ्याच जणांच्या घरी असेल किंवा काही लोकांच्या घरी नसेल सुद्धा. C O T cot, cot म्हणजे खाट. B E D bed, bed म्हणजे बिछाना, पलंग.
बाथ टब म्हणजे स्नानकुंड. आपल्या बऱ्याच लोकांच्या घरी हे नसेल. मोठमोठ्या लोकांच्या घरी बाथ टब असतो, त्याच्यामध्ये लोक जाऊन आंघोळ करतात. Mortar, M O R T A R, mortar म्हणजे उखळ. आता आपल्या घरी मिक्सर जास्त प्रमाणात वापरतो, पण गावाला अजूनही उकळ आहे, ज्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तयार केलं जातं किंवा काही घरातल्या वस्तू स्वयंपाकाच्या कुटायच्या असतात, ते या उखळीमध्ये आपण कुटतो. C U P cup, cup सगळ्यांना माहीत आहे, चहा पिण्याचं साधन आहे ते. Hammer, H A double M E R, hammer म्हणजे हातोडा, ज्यांना आपण कोणतीही वस्तू अशी ठोकतो किंवा खिळा ठोकतो. Clock, C L O C K, clock. Clock सगळ्यांना माहीत आहे, घरामध्ये जे घड्याळ अडकवलेलं असतं त्याला clock. Stool, S T double O L, stool, त्याला आपण स्टूल म्हणतो, चार पायाचा जो असतो तो. Broom, B R double O M, broom. Broom म्हणजे झाडू. बघा, हा झाडू शब्द तुम्हाला माहीत नसेल कदाचित, जो इंग्रजीमध्ये त्याला ब्रूम असं म्हणतो आपण. T A P tap, tap म्हणजे नळ. W I C K wick, wick म्हणजे मेणबत्ती किंवा दिव्याची जी पंती आहे तिला पण आपण विक म्हणतो. Knife, K N I F E, बघा हा नाईफ, नाही तर बरेच जण इथं चुकीचा उच्चार करतात, कनाईफ म्हणतात, चूक. के हा सॉफ्ट आहे, म्हणजे एकदम हळू उच्चारायचा, कचा उच्चार शक्यतो याच्यातून होत नाही. लिहिला आहे तिथं के, परंतु आपण उच्चारताना नाईफ म्हणतो. चाकू किंवा सुरा आपल्या घरामध्ये आहे, त्याला आपण नाईफ म्हणतो. Swing, S W I N G, swing म्हणजे झोका जो आहे त्याला आपण स्विंग असं इंग्रजीमध्ये म्हणतो. आज आपण पंचवीस शब्द बघितले, राहिलेले पंचवीस शब्द पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. Thank you.